श्रावणी बघा भारी दिसता आज आता, भारीच. त्याच्यावर माझं लक्ष लागत नाही गाडी चालवण्यावर.
गाडी चालवू का?
नाही थांबा वया तुला सांगतो तू
<laughs> वाय तर था नाही वाय तर थांबून काय तर एकदा तर बघ.
ना आणि सांगतो तकडे गेला तकडे गेला मेकअप करून मला पण सांगतो
बघ.
<laughs> हा बघा अकडी श्रावणी मस्तपैकी मेकअप चालू हा.
तू आप-
आणि आम्ही आता चालला. ये कोण सोया हुआ है? ये हे प्यारा मामा, ही दीदी, ही कोण बहिणाबाई.
माझं देखियो.
हा स्मरण लाव, चल चल. चपला विपला घालून तयार झाला असतो. ही बघा गाडी कोल्ड स्टार्ट केलेली होती. स्टार्ट करून तुमका तर माहिती असं थोडं वेळ चालू ठेवची लागता. तर बाबू बसला, बाबू आपल्या काय त्याच्या फेमस सीटवर बसलो मागे. तर आता आपण गेट उघडूया आणि ह्यांना रिवर्स घेऊया बाहेर. तर आता आपण शिरगावमधून जातो वैभववाडी. तर गेट उघडलं आहे बघा. आता बसूया आणि निघूया. तर चला हे बघा सगळी आपली मंडळी येलेली आहे. श्रावणी, श्रावणी काय जाता? आम्ही चाललो मामाकडे. हे बघा मागे सगळे बसलेले आहेत. चला निघूया. गणपती बाप्पा मोरया. ते बघा आता ही शिरगावची हद्द, शिरगावची हद्द ना श्रावणी?
होय.
हा ते हय बघा हय तो कापीचो देव म्हणून हा थोडक्यात चाळो. तर हय सगळे गाडये जे मुंबईक बिंबईक जातात ते सगळे. आता ह्यो खंय आता तेका ह्या करूक बसवला ना बारक्या.
कसले मुंबईवाले?
आता बाजूक देवाचं ह्या आता तरी बघा थंयच बाजूक बसवला ना ताई तेका बारक्या.
कसली सेलिब्रिटी
नको आता काय थंय पाया पडूक उतरलेत आणि त्या बारक्या पोरा काय सुसूक काय शी का थंय बाजूकच बसवल्या या मंदिराच्या बाजू.
पाया पडूक उतरतास नी तुमका एवढं पण कळत ना.
ते जागा माहित नाही त्यांका कशी आती.
जरा बरोबर तरी बसवा.
कडक देवस्थान आता. तर ताच दाखवतोय आपली मुंबईत जाणारी प्रत्येक गाडी थंय हॉर्न वाजवून किंवा नारळ दिल्याशिवाय पुढे जात नाही. आता आम्ही चाललाव, जर तुम्ही आहे ना व्हिडिओ बघताच पुढे ढकलून दा. आता आम्ही चाललाव काय वैभववाडी श्रावणीच्या मामाकडे. श्रावणी बघा भारी दिसता आज आता, भारीच. त्याच्यावर माझं लक्ष लागत नाही गाडी चालवण्यावर.
गाडी चालवू का?
नाही थांबा वया तुला सांगतो तू
<laughs> वाय तर था नाही वाय तर थांबून काय तर एकदा तर बघ.
ना आणि सांगतो तकडे गेला तकडे गेला मेकअप करून मला पण सांगतो
बघ.
<laughs>
तू आपलं जरा चालव.
लक्ष लागत नाही जरा पाव
तसं भावाजीनी भावाजीनी आज बघितले नाही असं ऐकतात ते पण जरा असे जरा
कायच नाही, त्यांचं सगळीकडे लक्ष लागतं संकेत.
पागल होत,
त्यांचं लक्ष लागतं म्हणतात सगळीकडे. <laughs> अकडे बायकोकडेच लागत नाही.
सगळे त्यांचं सगळीकडे.
पागल होतो ना.
तर चला जाऊया वैभववाडी. मध्ये मध्ये दाखवते तुमका काय काय आमका असं दाखवण्यासारखं दिसलं तर दाखवतो, नाही तर डायरेक्ट मामाच्या गणपतीच्या पाया पडा.
मावशीकडे.
आणि हो बघा आपल्या स्वामी समर्थांचो मठ हा हडपी मधलो, आपल्या देवगड नांदगाव हायवेक लागता, शिरगाववरून पाच मिनिटावर. कोण
दीदी आणि
तर हे बघा आता आपण नांदगावात पोचला आणि नांदगावात ना आपल्याला आता मारूचो लेफ्ट, आपण जाता वैभववाडी गाव.
चालव तिथं.
तो नांदगावचो ब्रिज आणि आहे ना आता लेफ्ट मारणार आपण आणि सरळ जाणार तरळा आणि त्याच्यानंतर वैभववाडी. आता आपण हायवेक लागतला.
आणि आता आपण हायवे लागला.
नाही लागला अजून, सर्व्हिस रोड का आणि स्टेअरिंग पकडा.
नाही, तू कशी जागो ड्रायव्हिंग नाही ना.
लय या बघ, तुका माहित नाही,
आ
नाही नाही नाही,
लय या बघ आता बरा.
नाही असा ह्या ना आपण जरा
अगो ह्या ह्या माणसाची ना काय केला ना म्हणजे असा आवडीन ह्यो ना मग त्याच्यात मग डुबवलं ना अक्षरशः.
मग आपण तांगड्यावर करून झोपणार गाडी.
मग
मी मागे झोपणार. मग श्रावणी गाडी इली की मी मधल्या सीटवर झोपून देणार.
सांगते काय
होय महाराजा, होय चायनीज रेस्टॉरंट हा.
काय करूचा आपण?
येताना कोण मनार घेता काय बघूया.
नाही ना, काय जाऊया मावशीकडे, काहीतरी घेऊतला असतो ना मग.
अजून यांचं ठरत नाही हा.
चला जाऊन या पटकन.
ही बघ मुजावर आपल्याकडची श्रावणी,
जाऊया पटकन. किती कशाला लागली ती ते.
ऐकलं नाही ना, जाऊया आता येतो म्हणून सांगलं, काहीतरी घेऊ काय मग.
काहीतरी काम असेल तर इला इला तुमका पहिलो पेट्रोल पंप लागतलो, पण तो सी एन जी नाही हा.
चला ते आपण मुंबई गोवा हायवे, मुंबई गोवा हायवे करता पण लागला. आणि
तिट्यावर गेला की या करूया.
आणि काय यांका सोडून याव्या, याची तोंडा नाही बंद होणार.
ती काय तोंडा बंद होईल नुसती चाव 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 चाव.
आणि आधी गप असणार ती, जेव्हा कॅमेरा चालू करणार ना तेव्हा त्यांका सगळं आठवणार, अरे ह्या बोलायचा होता, अरे ह्या बोलायचा होता, आताच बोलतोय.
आमका सांगा ना जरा कॅमेरा चालू करतो
त्याचा गाणं लावा राहून तिथं नंतर टाक.
आणि काहीतरी घेऊ.
ते बघा मित्रांनो, तुमका माहितीच होता आपण आता ह्यो प्रवासात तुम्ही हासच, पण आमका ना एक पिशवी दिसली आणि ती ना हाला होती. तर हाला होती म्हणून म्हटला बाबू गप, त्याच्यात स्नेक बी काहीतरी काय पण असतात, काय समजत नाही काय आता.
कुठे आहे?
तू आणि खय उतरला आज जा
चल ये. अम्मा तुला बघायला येत नाही. आता
धर मोबाईल धर, मी बघतो खोलू ना. आणि लांब रा लांब रा, काय आहे ते माहित नाही आपल्याला,
हो तू ओळखलं.
बाबू अकडे बाबू ये ना तू अकडे.
बाबू अकडे ये.
काय आ
समजत नाही. पण हलता पिशवी गो. ए हे मांजूरा
खरंच की बापरे, असं कोणी पिशवीत बांधले?
होय माय जनते का बांधून बिंधून ठेवला टाकला त्याच्यात.
काय माणसं असतील ना लाईक.
सोडूच आता सरळ सोडा ह्या का बाबू मांजूर सोडल्या नाही याच्यात. ह्या बघ मतलब पिशवी हलता कशा का
नक्की मांजर होता की आज
तिकडे जा लांबून कर.
आता बघ काय का.
नाही नाही आवाज येता मांज मांजूरच वाटत. थांब बघूया तिकडे दाखव बाबू. हो या बघ ते कोण मांजरच आहे ना. या बघ या मांजूर होता आणि कोणीतरी अशा पिशवीत नाही बघा ही पिशवी आमका ना हलताना दिसली तर हय सोडी हय घरा वगैरे हत तिकड नाही घरा वगैरे हत त्याका खावक काहीतरी मिळत पण असं बांधून तरी सोडताच ते त्याका उघडून तरी सोडा ना.
गरम झालंय पप्पा ते.
वा कशी मस्तपैकी गाडी आता प्रोने बाहेर काढली आहे. प्रो
आणि आता आपण आता हयच दाखव आपण आता आहे ना खाली ह्यो रस्तो सोडतलो हायवे कारण आपल्याक जावचा वैभववाडी आणि ह्यो सरळ रस्तो जातलो पुढे लांजा बिंजा सगळा पुढे.
रोड हा काय जातलो काय जातलो बिंजा.
आपण इंडिकेटर दिलेलो असा. तो काय विकता गो?
संकेत परत संकेत परत काढले.
नाही तकड जाता ह्या नाही पेरू
पेरू माका ना आवडतच नाही पेरू अजिबात नाही.
माका आवडत.
माका पण
मग विशुद्ध येतो तू सकाळी पेरू खोकलो लागत पण कोण आणलंय ना.
अरे तो तुका माहिती नाही माका आवडतं ते.
बुधवारी आणेन बाबा आवडतो.
खोकलो लागता ना.
वैभव
चला आता आपण तरळ्याच्या मार्केटमध्ये आहो.
वैभववाडीत घेऊया. आणि ही तरळ्याचा बस स्टँड आहे बघा.
डेपो हा तरळ्याचो.
नाही लावा पण
आणि आता तुमका गर्दी दिसतली कारण आपली चतुर्थी असल्यामुळे म्हणजे गणेशोत्सव चालू असल्यामुळे नुसती मुंबईवाली ना किंवा गाववाले सगळे नुसते पाहुण्या बिवण्याकडे फिरत असतात.
मुंबईवाले इलेले आहोत. जसे आता आम्ही चाललो
तसे आता आम्ही चाललो मामाकडे.
एस टी पण एक काहीतरी चालली जा.
हे बघा डेपो
विजयदुर्गची विजयदुर्ग डेपोची गाडी आली.
कसं दिसतं बोलून ब्लॅक.
कोण ओळखीचा दिसत नाही त्या.
कशा कोणती बसा नसतली.
असे कसे ओळखीचे दिसती
नाही असतात ना वय.
हात दाखवा कोणतरी ओळखीच असलं तर हात दाखवा माझ्या आई.
मी बघताय ना.
आणि साडी उघडी वर
चला आता आपण राईट मारून जाऊया वैभववाडी रोडला.
काय घेऊया बिस्किटचं पुडो आणि काय घेऊया?
तकडी घेऊया वैभववाडीत.
हय काय घेतो तकडे तरी
तकडेच म्हणतो. होय सहाशे तर थांबतो. आता या कडचं काय ते फुला बिलांमुळे कळत नाही. तरळ्याचा याचा
सावरिया भेळपुरी सेंटर.
नाही ना तुझ्या काय
कोण पाठी गेलो.
चला आता त्यांना नंतर दाखवूया श्रावणी.
प्राप्त.
काय सगळं होंडके मारून ठेवलं.
ए शांती,
चला तर आता हे बघू शकतास तुम्ही. आता ही आपलं ह्यो लेन ना तो असं तुमका दिसणार नाही थोड्या दिवसात. हायवे होणार, हायवे डबल.
रस्त्याच्या बाजूची झाडा बेकार.
आणि झाडा बिडा सगळी तोडून टाकतले कारण पुढे काम चालू झाला.
ह्यो रस्तो ना झाडांसाठी आमका लय आवडा. काय श्रावणी? तरळा ते गगनबावडा.
तूच बोलत तूच बोल, आम्ही तर गपच राहतो.
आता त्याच्या पुढचं तुम्हाला श्रावणी सांगेल
तर हे बघा आता ही झाडा बिडा काय दिसणार नाही, सगळं तोडून टाकलं. आणि पुढे तर सगळं तोडून टाकला नाही हा. आणि गगनबावडा घाटाचं काम चालू आहे. तर तुम्ही बातम्यांतून बघलाच पण असाल, कारण कोसळलो पण तो दोन चार वेळा होतो.
कशा कसा होतो सांग. रस्तो बनवल्यानी नवीन आणि मोरये जुनेच ठेवल्यानी ते. Shravani continue.
Continue to English because more is जुनी
जुनी अँड रोड is new.
नवीन. चला दाखवता हायवे, तोपर्यंत आपण मजा घेऊया ड्रायव्हिंगची. आणि हे बघा इकडून काम चालू झाला आणि एकच या चालू झालो आहे सध्या.
रस्ता आता तुमका सिमेंटचे रस्ते बघूक मिळतले.
आणि इकडला खालचा काम आहे ना तर चालू नाही, म्हणजे जावचो तो चालू आहे, येवचो अजून तयार केलेलो नाही रस्तो. सध्या एकाच रस्त्यावरनं गाडी चालू होत येवचे जावचे.
मग कोल्हापूर.
हा कडे
हो ह्यो कोल्हापूरचो, नंतर मग हैनाच जाऊक बरा,
हा
हायवे हो
हा
मस्त टेन्शनच नाही.
एक एक साईड चालू केला नाही हा बघ.
आणि मित्रांनो जय फाटक आहे ना थंय ना एक मस्त अपडेट दिला नी, तो तुमका थंय गेल्यावर दाखवतोय मी. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा, कारण थंय जबरदस्त वाटतं तुमका याच्यानंतर प्रवास करू.
आकडे असा सोडू
ताई कनी आमच्या माहितीच नव्हतो,
ताईक माहित नव्हतं.
बातम्याच बघत नाही तर कसं करणार. कोरोनाच्या टाइम फक्त त्यांनी लय बातमी बघ.
होय. इथे फाटक पडलेला आहे, त्याच्यामुळे लाईन लागली बघा.
अयता दिसता फाटक बघ किती लांब आहे.
दिसतली दिसतली त्यांना दिसतली.
तसं तुम्ही चलत होता तर पुढे जाऊ शकता ट्रेन बघू.
नको एवढी वेळ म्हणजे काय आवश्यकता नाही आहे.
हे काय हे झोपे मेंबर होते बघा, तिगवले मधले. आणि अति एक्साइटमेंट वाले मेंबर ते मागे एकटेच उडी मारतात ते. ते बघा गाडी हल नको. तर आता आम्ही पोचलो काय माहिती, वैभववाडी तर जास्त लांब नाही हा.
कधीच सरळ
आता या फाटक लागतं ना क्रॉसिंग, थंय पोचलेलो आपण. आणि हैसूला अपडेट जरा पुढे गेल्यावर दाखवू शकतोय मी, नंतर दाखवतोय. तर ही बघा ट्रेन इली, पण ही मालगाडी आहे बघा.
जाऊ नको.
वेळ एवढा जायत नाही, मोठी असतली ट्रेन.
नाही गेली.
नको दाखवू, बंद कर आता.
तरी बघा मालगाडी जाता, आमका ट्रेन बघू, आमका ट्रेन बी बघू लय मजा येता. गावाक हा मुंबईत काय आम्ही बघताव.
गाडी चालली सोला डब्याची ग, सोला डब्याची.
आहे.
बोला काय तर भारी गाणं म्हणवतास.
चला चला चला.
आणि बघ किती लाईन आहे ती. आणि ना पुढे ह्यो ना हा ह्या होतलो इकडे भोगदो होतलो.
खरा म्हणजे खरा म्हणजे नाही दूध बीज त्यांनी आता बंद ठेवायचे होय ते.
तो खय खय ना होतलो तो पण दाखवते तुला ना. आता चालू केला ना त्यांनी व्हिडिओ.
म्हणजे काय म्हणजे काय बंद ठेवायचा नेमका
काहीतरी ठराव देता सरकार का, तो मंजूर होता काय बघूया.
काय तर बघूया पुढे जाऊन काय.
बोचा काय बोलते
आत.
<laughs> आणि हे
हात माझ्या माने.
बाबू नको रे केसावर.
बघा, थांबा रे जरा. आणि हे बघा तुम्ही बघू शकता केवढे उंच उंच डोंगर आहे ना दिसतात कॅमेऱ्यात झूम होतात. आणि वरती जो एकदम दिसता ना तो गगनगिरी मठ हा.
ते किती वाजले?
हे बघा लाईट दिसता ना तुमका वरती चकचकता ती. हे बघा केवढे मोठे मोठे उंच उंच या आहेत ते डोंगर.
नाही
आणि आता पाऊस असल्यामुळे ना वातावरण पण भारी वाटतं सगळीकडे, हिरवळ हिरवळ नुसती.
रिक्षावाल्यांका थारो नसता.
सांगा हा.
हे बघ खालना होतो तो
हम्म तो बघा तिकडे ना, तिकडून खालना बोगदो होतलो हा.
दिसत पण तुमका थोडा बघा व्यवस्थित दाखव.
हा हे बघा या बांधकाम दिसत असत ना तुमका, तिकडे बोगदो होतलो.
खालना गाडी जातात आता येणारे जाणारे.
मग आपल्याक काय थांबूची गरज नाही लागायची डायरेक्ट,
मग फाटक बिटक काय नाही.
कारण हायवे होत असल्यामुळे वरचा रस्ता बंद करणार आणि खालून बोगदो काढला नाही. आणि बघा आपण वैभववाडीत पोचला.
आणि
या वैभववाडीचं मार्केट हा. आणि इकडून गेला ना की कोल्हापूर.
चल आपल्या काहीतरी घेऊ.
आणि आपण सांगवाडी रस्त्याक वळणार. आता चतुर्थी असल्यामुळे तुमका जास्त रहदारी दिसत मार्केटमध्ये. आता काहीतरी मिठाई बिठाई घेऊ कोई मामाकडे जायचा म्हणजे ते काही ते आई उतरत. हय हय थांब.
मी पण उतरणार.
तू बाबू तू नको.
आणि ती बघ तकडे.
बघा आम्ही आता हय वैभववाडी नगरपंचायत थंय ना आता ह्यो सांगूवाडीक जावचो रस्तो ना त्या कडे जाता. ह्याचो मामा रावता सांगूवाडीत. काय दिसता आज भारी. तर आता आम्ही ना थंय थांबलेलो, हेंका ना मोदक बिदक किंवा पेढे घेऊन थांबलेले, थंय थांबलेला.
बिदक नाही मोदक मोदक
पण विषय काय झालो, होमगार्डवाल्यांनी आमका पुढे हाकवीत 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 आमका हय आणले <laughs> डोरांसारखे.
दोरांसारख्या.
आम्ही परत थांबू, परत आमका सांगितलं चला पुढे घ्या पुढे घ्या म्हणून. मग आता ते आता बाबू भडकलो, एवढ्या पुढे कोण गाडी लावता म्हणून,
मग आम्ही पण आता सांगतला खाऊक भय असा तर
एवढा चलूचाच लागता. तर जाऊया थांबा.
मोदक आणि बिदक.
मोदक आणि बिदक. उद्या आहे गौरीचं आगमन, म्हणजे हा व्हिडिओ येणार त्याच दिवशी. आज आहे गौरीचं आगमन.
ये गौरी गौरी आई.
गौरी माते की जय.
सगळा तुमका आमच्या चतुर्थी म्हणजे गणेशोत्सवातले सगळेच व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा.
रोज व्हिडिओ बघ मित्र, रोज.
आणि आवडत असतील ना तुमका तर तुम्ही शेअर पण करा. आपल्या कोकणातील सण, रूढी, परंपरा.
हा आपले जे सबस्क्रायबर आहेत ना, आपले व्हिडिओ बघतात, जे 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 <laughs> तर जे जे लोक आपल्याक फॉलो करतात ना त्यांनी प्रत्येकाक एवढंच सांगेन की जे व्हिडिओ तुम्ही बघतास ना ते शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांच्या समोर जाऊन दे.
मी स्वतःचाच मोठ्या मध्ये मध्ये करूच वाटता. मी बोललो एक तास हा तास आता कट केला नसतला.
काय नाही बोलत आज <laughs> तू वेगळा बोलवत.
हा मी काय वेगळा बोललो?
दीदी हाय मजा घेता आमची, ऐकलं एका जेचू या मधी आवस नाही त्याची.
कसं आहे तुमच्या घरातल्या का चिचू, माझ्या घरातल्या काय? आता आता कट करतील तेवढा.
ही बघा इलिया, आता यांची तोंडा बघा.
का पिसावली का मम्मी तुझी?
एवढ्या पुढे कोण
<laughs> कसं आहे?
पाणी आकडे आम्ही नाही पाण्यात.
थांबा मग बा सांगा तसा.
एवढ्या पुढे कोण लावतं का?
नुसतो प्यावता.
काय आता कुठे नेऊन लावा ना त्याच्यापेक्षा.
टेंगे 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 टेंगे
टेंगे टेंगे रे टेंगे.
काय टेंगे टेंगे, आम्ही आपली पूर्ण बाजार चालत दिला.
पप्पा,
मोडले डेंगे रे डेंगे,
हा
तुमची शिक्षा आहे की मी आता किंडर जॉय घेऊन आला.
आमची शिक्षण आमका काय आणलास खाव?
मोडले डेंगे रे डेंगे. चला चला.
चला आता, चला तरी.
तुमका काय नाही आणला.
चला मागना गाडी इली, चला. तो मासळी बाजार नुसतो.
मावरे बाजारात दिल्यावर की वागतो.
पूर्ण आपलं रस्तो बरं सुशोधित येता हेंका.
असंच पाहिजे तुम्हाला.
हा आम्ही काय करणार, होमगार्डाने हाकलवला तर.
ए, तुला मी आता काहीतरी आणलेलं.
नको नको जा. माझ्या दीदी.
तर हे बघा श्रावणीच्या मामाच्या घराकडे पोचला. ह्या श्रावणीच्या मामाचा घर अगडी यावरती. तर आता जाऊया आपण पाया पडू. आणि गाडी आम्ही हय पार्किंग केली कारण अकडी. होय होय. तर अगोदर कसा आता शेती आहे म्हणून, नाही तर गाडी ना ह्या बघा हय बेळा टाकलेला ना, हय बेळ्यात ना आतमध्ये जाता गाडी आणि हय ना आपण आणू शकतो. पण आता सगळीकडे शेती आहे त्याच्यामुळे आता काही घालू शकत नाही आपण गाडी. चला बाप्पाचं दर्शन घेऊया. काय रे
गाडी काढलं ना
नाही ते हे सांगतील काढताना.
हा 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 वेळ बस.
माझ्या पोरीचं
होय गे बाय.
आपण लय पहिल्या फुगड्या बिगड्या घालायचो ना.
होयच हा, येडगाव, हा. मग काय लांब नाही.
डोंगराच्या पलीकडे गेला की गेला.
हा अगं नमद ना.
बघा ह्या ना झऱ्याचा पाणी असं आई सांगता, म्हणजे डोंगरातनं झरे येतात ना त्या पाणी येतं या वाहत वाहत. आणि पहिले हय मासे म्हणजे जरा मोठी होती असतली, मासे असायचे, कुर्ले असायचे म्हणता, कारण आईच्या समोरच इकडे ना ही नदी आहे.
म्हणून माझा राग इलो म्हणून म्हणूनच राग इलो, बोलणारच नव्हतं.
आता नॉक नॉक गेम खेळतात कसलो तो माझ्या समजतच नाही काय खेळतात ते. <laughs> आणि एका घेत नाहीत खेळागत बारक्या. <laughs>
काय खातात खाशाल बरोबर नको म्हणून सांगतो.
तू पाना पण त्याच्यात टाक ना.
आडवा हात मारतील.
नको म्हणून सांगतात आणि खातील बस.
हो खातील पटापट. <laughs> हो मामा श्रावणी चोप
तो बाप त्याच्याकडे मामी आणि भावाची मुलं आणि हे पण मामाच हे मामाच.
मामी त्या साईडी का. आणि खेळ आणि खेळतात बघा ती मगासपासून.
आम्ही आज तोच विचार करत आहोत काय घालायचा औषध.
मी करंजाची पण गोडी आहेत, गोड्यात
ते बघा, बघू शकता मामीन वेल घातलेलं आणि बघा लागले होते का दोडकी.
निऑन निऑन
आणि मामीन दिल्यान आमका औषधासाठी ही पाना, म्हणजे औषध आमच्या इकडे पाच प्रकारची पाना लागतात.
पहिली दीदी आउट झाली.
दो तवशी, काकडी, दोडकी, पडवाळ.
ते सांगणार नाही आम्ही, आम्हाला माहित आहे निऑन.
आणि बघा झाडा मस्त मस्त.
बाबू काय पण बोलली की तुझ्या असं मागे हात लाव, तुझ्या चित्रावर भरपूर कलर आहे.
आणि हे बघा डोंगर बिंगर सगळे तुमका एकदम समोरच बघूक मिळतील. आणि इकडे नदी पण हा त्या साईडीक, कोपऱ्यात ना त्याच्या त्या साईडीक नदी हा.
पटका दीदी.
छान असो गाव हा मस्तपैकी.
रावत नाही तर वेळ आपली.
बरोबर नाही तो वेळ वाटेक लागा म्हणता मामा.
चला तर आहे ना, आता आम्ही निघताव. काय दीदी खेळान झाला, पोट भरला. फुलं बघा काय भारी वाटतात हरणाची. हरणा हरणा म्हणतात ती, बाप्पासाठी लागतात. ए सोर्या येता आता, चल येता. आईक घेऊन जाता आता.
जवळ.
तर हे बघू शकता तुम्ही आमच्या मामाचो गाव.
हो.
आणि आता इकडे झाडकं दिली आहे त्याच्यामुळे तुमका दिसायचं ना.
हा.
आणि इथे ढोरं भरपूरशी ढोरं आहे तिथे बघू शकता.
तरुण विऊन खाऊन पिऊन मस्तपैकी आलेली आहे.
त्या ढोराच्या पाटणा खंयतरी म्हातारो मामा असत. म्हशींच्या पाटणा म्हशींच्या पाटणा म्हातारो मामा.
नाही, ही ह्यांची दादाची आणि ती लावून येतात आणि ती वैभववाडीत जातात चाय पाणी.
कोणी?
ही वैभववाडीत जातात आणि मग शोधून आणतात वैभववाडीत.
ढोरा हे बघा इथपर्यंत आमच्या मामाची बाग हा.
ह्या पुरा ही बघ,
चला आई घेऊन येला मायरा भेटीसाठी. कसं वाटलं आई?
ही बनायला ऐकलं इथपर्यंत.
थोड्या वेळापूर्वी एवढा ट्रॅफिक होता ना, आता जरा म्हणजे लांब लांब सरकले गाडी. आता आम्ही कशी आता फिरा गेला तशीच लोक पण अशी सगळीकडे पाहुणे बिवणे इकडे वाटतं फिरा गेली लोक होती
हो,
त्यामुळे ढग मस्त वाटतं ना क्लायमेट,
खूप लाईनी तसे गाडी होत्यो. आणि समोर बघा तुम्ही
अयो शपथ, कुत्र्या माग ओढलं तुला.
डायरेक्ट जायचं होतं.
तर बघा समोर.
वाटावलं कुत्रो
आणि आता ना तिनसान झाली ना तशी आजूबाजूक जी घरं आहेत ना रस्त्याच्या, अशा आरते बिरत्यांचे आवाज येऊ लागले. आणि ढग बघा मस्तपैकी, कलर बघा काय भारी ढगांचो
भारी वाटतं नाही असं, म्हणजे डोळ्यान बघू लय भारी वाटतं. कॅमेरो किती जस्टिफाय करता काय माहिती.
ना येता मस्त वाटता कॅमेऱ्यात पण.
पप्प्या ये पुढे.
S T S T
झोप आली आहे. ये माझ्या.
खूप म्हणजे खूप ट्रॅफिक होता सगळे पाहुण्यांकडे.
म्हणजे मुंबईला आमच्यासारखे सगळे फिराक निघाले पाहुण्यांकडे, पाहुण्यांचे गणपती बघू आणि भजनाच्या टायमिंग का घरात. ते बघ तिकडे लाईटी दिसतील पुढे.
मस्त वाटता, बघू शकतास तुम्ही.
इथे सरळ रेल कसली काय रेल बिल काय झाला ना.
पण पूर्ण नाही झाली यार.
वर्ष तर जायतच या रस्त्यात,
एक तीन चार किलोमीटरचा पट्टोच झाला फक्त.
वर्षच आहे व्यवस्थित.
होय तर.
पण नंतर कोल्हापूर आणि बरा पडत जवळ ना संख्या.
आता आता मुंबई गोवा हायवे सारखे असला तर वर्षानुवर्ष जातील, नाही तर वर्ष जाईल.
होय, वर्षानुवर्ष लागतील.
हे बघा ट्रॅफिक बघा.
बाय माका तुमच्यातलीच एक एक देवा, दोनच बस झाले माका.
अरे तो बदललं लगेच बघलं.
नको आम्हाला.
आधी उगाच विचारलं काय.
घ्यायची आहे ती शेवपुरी आहे ना,
पाणीपुरी आहे.
शेवपुरी आहे रे.
ते मला सांगा कशी आहे ती.
पडली तर बोल. आणि खाऊ घेतं काय असतं?
भाजला भाजली ना. होय आईस शेवपुरी पाणीपुरी काय काय खाल्या नी, आणि आता आईस्क्रीम खाऊ किती. कसा कसा
आता हात सुंदर झाला.
आता आणखी काय हवंय रे?
बिडी बॉम्ब आणि लक्ष्मी बॉम्ब
हा आणि
आणि काय?
चला आता आम्ही इकडे थांबलो आणि पाऊस सुरू झालो हा, आता घरी निघूया पटापट. दीदी आईस्क्रीम आता बरा चाटून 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 खाता, चाटून चाटून. <laughs>